बालमित्रांनो, आपल्या व्यक्तिमत्व विकासात आवाजाचे विशेष महत्त्व आहे. आपलं बोलणं सगळ्यांनी ऐकावं असं वाटत असेल तर आपला आवाज चांगला असला पाहिजे. त्यामुळे आपण कशा आवाजात बोलतो आहोत याबाबत प्रत्येकाने जागृत असले पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे आवाजाचे भान ठेवणे ही प्रत्येकाची खूप मोठी जबाबदारी आहे. आपण प्रत्येकाशी हळू आवाजात आणि नम्रतेने बोलावे. तसेच घरातील टीव्ही, मोबाईलचाही आवाज कमी ठेवला पाहिजे. आपल्या तसेच इतर उपकरणांच्या आवाजाने ज्येष्ठ नागरिकांना, आजारी लोकांना किंवा तान्ह्या बाळांना काही त्रास होणार नाही याचीही काळजी घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्यालाही मोठ्या आवाजाचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. हळूवार, प्रेमळ आणि शांतपणे बोलणारी मुलं सर्वांना आवडतात. या उलट मोठ्या आवाजात गोंधळ घालत आणि चिडचिड करत बोलणारी मुले कोणालाच आवडत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या आवाजावर नियंत्रण ठेवूया. आजपासूनच शांत, हळू आणि नम्रतेने बोलायला सुरुवात करूया, कारण आवाज ही आपली ओळख आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.